आदरणीय साहेबांच्या स्मृतीस्थळी निवडून आल्या आल्या त्यांच्या विचाराला स्मरून काम करण्याच्याबद्दल सुरुवात करण्यासाठी आम्ही निवडून आल्या आल्या इथं आलो होतो आज चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीनिमित्त परत मी इथं आलेलो आहे आणि चव्हाण साहेबांच्या विचारांनी भविष्यकाळामध्ये काम करायचं चा। सुसंस्कृत चांगलं राजकारण ज्या राजकारणाचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल अशा पद्धतीचं राजकारण करण्यासाठी भविष्यकाळामध्ये आम्ही सगळेजण सज्ज झालेलो आहोत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनी मला स्वीकारलं याचा सगळ्यात जास्त आनंद मला झालेला आहे आणि माझ्यावर जी जबाबदारी जनतेनी सोपवलेली आहे ती प्रामाणिकपणे मी पार पाडीन त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा निश्चित भविष्यकाळात माझा राहील कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी जे लागेल ते सगळं देण्याच्या बाबतीमधला आशीर्वाद देवेंद्रजींनी मला दिलेला आहे आणि निश्चित या मतदारसंघातल्या लोकांच्या ज्या मागण्या असतील ज्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी पूर्ण ताकदीने मी काम करेन राजकारणामध्ये कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना या मतदारसंघाला वारसा हा स्वर्गीय चव्हाण साहेबांचा आहे आणि चव्हाण साहेबांचा वारसा असल्यामुळं सुसंस्कृत राजकारण करावं अशा पद्धतीच्या सूचना चव्हाण साहेबांनी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे निश्चित चांगलं प्रगतीचं काम करत असताना विरोधकांशी देखील चर्चा करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न हा भविष्यकाळामध्ये आमचा राहील फक्त ते करत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याही लोकांना विश्वासात घेऊन त्याबद्दलची भूमिका भविष्यात आम्ही घेऊ